नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीनंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून संघटनात्मक बांधणी आणि पक्षप्रवेशाचा धडाका सध्या राजकीय पक्षांनी लावल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांकडे सध्या पक्षप्रवेशासाठी मोठ्या प्रमाणात वेटिंग लिस्ट लावल्याचं पाहायला मिळत आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या प्रवेशाबाबत महायुतीतील तिन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नुकतीच याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात बैठक झाली. या बैठकीमध्ये पक्षप्रवेशाबाबत काही गोष्टी तिन्ही पक्षांनी पाळण्याबाबत या नेत्यांमध्ये एकमत झाले असल्याचं सांगितलं जात आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून गेल्या काही दिवसांपासून ऑपरेशन टायगर सुरू असल्याचे सांगितलं जात आहे. या माध्यमातून ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक नेते आपल्याकडे वळवून घेऊन त्यांचे पक्ष प्रवेश करण्यात येणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे. शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची लिस्ट देखील गेल्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये चर्चेत आहे. ज्या पद्धतीने शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश सुरू आहेत, तसेच पक्षप्रवेश भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील होताना पाहायला मिळत आहेत. नुकताच पुणे शहरातील ठाकरे गटाचे 5 माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला. तसेच आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले काही नेते अजित पवारांच्या संपर्कात असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे देखील आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश होण्याची शक्यता आहे. याबाबत 3 वरिष्ठ नेत्यांची मुंबईमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये आगामी काळात पक्षप्रवेश देताना महायुतीतील मित्र पक्षांनी एकमेकांच्या पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना प्रवेश न देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महायुतीतील पक्षांमधील नेत्यांचे प्रवेश हे इतर मित्रात पक्षांमध्ये होताना पाहायला मिळणार नाहीत. मात्र विरोधी पक्षातील नेत्यांचा पक्षात प्रवेश केल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुती आणखी मजबूत होईल. त्यामुळे प्रवेश घडवून आणायचे असतील तर विरोधी पक्षातील चांगल्या नेत्यांचे प्रवेश घडवून आणावेत, अशी देखील चर्चा या नेत्यांच्या बैठकीत झाली असल्याचं सांगितलं जात आहे. मंत्रिमंडळातून डाव आल्यानंतर छगन भुजबळ हे अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीवर नाराज असल्याचे वारंवार दिसून आलं आहे. आता त्याचसोबत छगन भुजबळ हे राष्ट्रवादीवर नाराज झाल्यानंतर त्यांची भाजपाची जवळकी सुद्धा काही लपून राहिलेली नाही. Devendra Fadanvis यांना आपण मंत्रिमंडळात हवे होतो असं छगन भुजबळ यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे नाशिक दौऱ्यावर असताना छगन भुजबळ हे अमित शाह यांच्या शेजारी बसून बराच वेळ त्यांच्याशी चर्चा करत होते. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी येथे झालेल्या शिबिरात आपण फक्त प्रफुल्ल पटेल यांच्या विनंती खातीर भेट देऊन जात असल्याचं सांगून त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली होती. त्यामुळे एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रचंड नाराज आहे आणि दुसरीकडे भाजपाची असणारी जवळकी पाहता छगन भुजबळ हे भाजपामध्ये प्रवेश करतील असं चर्चा जोर धरू लागल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.